नमस्कार. आता अर्णवला ईश्वरीच्या आईला बघितल्यामुळे त्याला त्याच्या आईची म्हणजे सात्विकाची आठवण येते. तो घरी येतो आणि आजीला आणि मामाला ईश्वरीच्या आईने दिलेली मिठाई देतो. दोघांनाही आनंद होतो. इंदोरची मिठाई दोघंही लगेच खातात. आता अर्णव लगेच जातो आणि त्याच्या आईच्या पेटीमध्ये काही भेटतंय का, आईच्या पेटीमध्ये काही फोटो वगैरे भेटतायत का ते तो बघत असतो. तो शोधाशोध करत असतो. तेवढ्यात तिथे वल्लरी येते आणि चोरून बघते. ती म्हणते, बापरे, जर या अर्णवला काही फोटोज आणि कात्रणं हातात लागली तर वाट लागेल, मला जाऊन काहीतरी केलं पाहिजे. आता अर्णव ती पेटी उघडून त्यातली कात्रणं बघत असतो आणि ती फोटो बघणार तो, तेवढ्यात वल्लरी जाऊन त्याच्या हातातून ते फोटो हिसकावून घेते आणि म्हणते, अरे ही कात्रणं, हे फोटो माझे आहेत, मी ठेवले होते यात. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे. वल्लरी म्हणते, तुला काही हवं आहे का? अर्णव म्हणतो, काही नाही, आणि तिथून निघून जातो. वल्लरी तो फोटो हातात घेते, ते कात्रण, आणि म्हणते, हा तर ईश्वरीच्या आईचा तरुणपणीचा फोटो आहे, ही तर अर्णवची आत्या आहे, तिचं नक्की काय झालं आहे हे फक्त मला माहीत आहे, ती हिस्ट्री कुणालाच कळता कामा नये. ईश्वरी ही अर्णवच्या आत्याची मुलगी आहे ही गोष्ट कुणालाच कळता कामा नये. आता वल्लरीने खूप मोठं गुपित सगळ्यांपासून लपवलेलं आहे. आता इथे आजी अर्णवला म्हणते, ईश्वरीच्या आईने तुला मिठाई दिली ना, मग त्यांच्यासाठी सुद्धा तू काहीतरी घेऊन जा. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे. आणि अर्णव आता ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यावर अर्णव काम करत असतो. तेव्हा आकाशला आजी फोन करून सांगते की अर्णवला रिमाइंड कर, त्याला ईश्वरीच्या घरी जायचं आहे. तेव्हा आकाश म्हणतो, हो आजी. आणि आकाश अर्णवला म्हणतो, अर्णव तुझी कामं आटपल्यावर तुला ईश्वरीच्या घरी जायचं आहे, माहीत आहे ना? तेव्हा अर्णव म्हणतो, हो माहीत आहे. आता ती गोष्ट दोघांचं बोलणं लावण्या ऐकते आणि लावण्या म्हणते, आता ती पोरगी काम सोडून गेली तरी ह्याला तिच्या घरी कशाला जायचं असेल? मी आता ईश्वरीच्या घरी ARला जाऊच देणार नाही, मी आता त्याला कामातच गुंतवून ठेवणार आहे. तेव्हा आता लगेच लावण्या येते आणि म्हणते, AR पुढच्या तुझ्या एवढ्या 3-4 मीटिंग्स आहेत आणि नंतर असं करायचं आहे, तसं करायचं आहे, असं सगळी कामाची यादी जाहीर करते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अरे दादाला तर बाहेर जायचं आहे, तू अशा मीटिंग्स कशा काय लगेच डिसाईड केल्यास, दादाला विचारायचं तरी. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, AR तुला कुणीकडे जायचं आहे आणि या मीटिंग्सपेक्षा ऑफिसपेक्षा असं कोणतं इम्पॉर्टंट काम आहे? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, त्याला ईश्वरीकडे जायचं आहे. तेव्हा लावण्या म्हणते, AR खरंच तुला त्या मुलीकडे जायचं आहे जिने आता आपली नोकरी सोडली, तिच्याकडे तुला कशाला जायचं आहे? तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, आहे माझं काम, तुला काय करायचं आहे, तू का माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये नाक खुपसतेस? आता आकाश समोरच अर्णव लावण्याचा चांगलाच अपमान करतो आणि तिथून निघतो. आकाश म्हणतो, लावण्या अगं तू दादाच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करू नकोस. आता लावण्या लगेच बाहेर येते आणि म्हणते, ती ईश्वरी ईश्वरी ईश्वरी, काय करू मग त्या ईश्वरीचं, ऑफिसमधून तिला काढून टाकलं तरी हा अर्णव त्या ईश्वरीची पाठच सोडत नाहीये. आता तिला भेटण्यासाठी तिच्या घरी गेला आहे. मला तर त्याला पाठवायचं नव्हतं, पण हा मूर्ख आकाश, या आकाशमुळे त्याला जावं लागलं. मी आता त्याला पाठवलं आहे, पण नेक्स्ट टाईम मी त्या परत ईश्वरीकडे याला कधीच पाठवणार नाही. ईश्वरीला ईश्वरीपासून याला मी लांबच ठेवणार आहे. तर आता इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घरी येतो. आता अर्णवला तिथे बघून ईश्वरीची आई खूपच खुश होते, मात्र ईश्वरी बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.